अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस यांनी बजावली मोठी महत्त्वाची भूमिका. तर तपास करण्यास यांची झाली मोठी मदत. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. संसारामध्ये पोटाला चौथीही मुलगी आल्याचा राग मनात धरून अवघ्या एक महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन त्या मुलीचा खून करण्यात आला होता. ना कुठे तक्रार, ना कुठे वाच्यता, परंतु पोलिसांना या मुलीचा मृतदेह विहिरीत तरंगताना दिसला आणि पोलिसांनी स्वतःहून हे प्रकरण उजेडात आणण्याचे ठरवले. तक्रार देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनेच देण्यात आली. अशा या किचकट तपासासाठी पोलीस प्रशासनाने जालना जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांची मदत घेतली. मागील सहा महिन्यांमध्ये जालना जिल्ह्यात किती मुली जन्माला आल्या याची सर्व माहिती गोळा करण्यात आली. त्यापैकी पाचशे मुलींच्या घरी पोलिसांनी विचारणा केली आणि आणि त्यामधून सापडले ते खुनी मुलीचे आईबाप. या सर्व किचकट प्रकरणाची माहिती दिली आहे जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बस बन्सल यांनी.